Hello everyone, Mrs. RYK या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साऊथ इंडियन डिशेस म्हणजे इडली, डोसा याच्यासोबत जे सांबर बनवतात, जे सांबर खातात त्याची एक वेगळी पद्धत बघणार आहोत. याच्याबरोबरच हे सांबर अगदी चपाती भाकरीसोबत खायला देखील मस्त लागतं. तर चला बघूयात हे वेगळ्या पद्धतीचं सांबर कशा पद्धतीने बनवायचं. सुरू करूयात सांबर रेसिपी. सर्वात प्रथम मी ते अर्धी वाटी तूरडाळ घेतलेली आहे. ही तूरडाळ छान स्वच्छ धुवून मी कुकरला याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. ही आता डाळ धुवून मी याच्यामध्ये डाळीच्या अंदाजे पाणी घेऊन या पाण्यामध्ये डाळ शिजण्यासाठी ठेवणार आहे. आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करायच्या आहेत. तर या डाळीमध्ये सर्वप्रथम डाळ, पाणी, त्याच्यानंतर चिमूटभर आपल्याला याच्यामध्ये हळद घालायची आहे. डाळ शिजतानाच हळद घातल्यामुळे याला कलर छान येतो, म्हणून मी अर्ध्या चमचाच्या मापाने इथे या डाळीमध्ये हळद घातलेली आहे. आणि डाळ शिजताना जर हिंग घातलं तर चवही छान लागते आणि सुगंधही त्याचा छान येतो. म्हणून जेव्हा आपण डाळ शिजताना घालतो तेव्हाच त्याच्यामध्ये शिजतानाच डाळीमध्ये थोडंसं हिंग देखील घातलेलं आहे. आणि आता आपण ही डाळ शिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे मी आता कुकरच्या 3 छान शिट्ट्या करून डाळ मस्त शिजवून घेणार आहे. तोपर्यंत आपण सांबरसाठी काय साहित्य लागतं ते साहित्य बघूयात. तर सर्वप्रथम आपल्याला मी ते अर्धी वाटी भोपळा, बटाटा, गाजर, वांग, वाटाणा, बीन्स, तसेच शेवग्याच्या शेंगा, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, त्याच्यासोबत आपल्याला हळद, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग, गरम मसाला, सांबर मसाला आणि मीठ हे सर्व पदार्थ लागणार आहेत. तर आता सर्वप्रथम काय करायचं, आपली डाळ छान शिजून झाली, 3 शिट्ट्या झाल्या की एका भांड्यामध्ये आपल्याला 2 ते 3 छोट्या पळीच्या मापाने सर्वप्रथम तेल घ्यायचं आहे. मी ते अंदाजे 3 पळ्या एवढं तेल घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला सर्वप्रथम जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. मोहरी, जिरे घालूयात आणि जिरे घातले की कढीपत्ता देखील आपल्याला आत्ताच या तेलामध्ये टाकायचा आहे. म्हणजे जिरे, मोहरी, कढीपत्त्याची छान फोडणी दिली की याच्यामध्ये चिमूटभर आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा बारीक चिरलेला कांदा आता सर्व परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये छान मीडियम फ्लेमवरती मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आणि अगदी गोल्डन होईपर्यंत छान कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा छान मस्त तेलामध्ये परतला की नंतर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील आपल्याला कांद्यासोबत तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि टोमॅटो परतल्यानंतर आपल्याला बाकीच्या सर्व भाज्या एक एक करून तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत.
कांद्यासोबत टोमॅटो देखील छान आता इथे परतून झाला आहे, भाजला गेला आहे. आता इथेच तेलामध्ये आपल्याला एक चमचा या मापाने मी हळद घालून घेतलेली आहे आणि तेलामध्ये हळद घातल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट देखील घालायची आहे. तुम्ही ही अगदीच तेलामध्ये टोमॅटोच्या कांद्याच्या अगोदर देखील घालू शकता, पण माझी राहिली होती घालायची म्हणून मी आता भाज्यांच्या अगोदर घालून घेतली आणि तीही छान आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. आता सर्व भाज्या एक एक करून आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बीन्स तेलामध्ये टाकलं आहे. यानंतर शेवग्याच्या शेंगा तसेच हिरवे वाटाणे तेलामध्ये आपण परतून घेऊयात. त्याच्यासोबत वांग्याचे जे आपण बारीक चिरलेले काप आहेत ते वांग्याचे काप, तसेच जो बारीक चिरून घेतलेला दुधी भोपळा आहे तो दुधी भोपळा, बटाटा आणि गाजर जे बारीक चिरलेलं आहे ते गाजर, म्हणजे आपण सर्वच भाज्या आता या एकत्र टाकून तेलामध्ये आपण छान परतून घेणार आहोत. आणि या सर्व भाज्या मस्त परतून याला थोडेसे वाफ येईपर्यंत आपण ठेवणार आहोत. सर्व भाज्या तेलामध्ये परतून झाल्या आहेत. आता या परतलेल्या भाज्यांमध्ये आपण घरचा तिखट मसाला म्हणजे जे मिरची पूड किंवा जो घरचा बनवलेला मसाला असतो लाल तिखट तो घालणार आहोत. इथे मी छोटे 6 चमचे भाजीच्या अंदाजाने लाल तिखट घालून घेतलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण सांबर मसाला घालणार आहोत. तर 2.5 ते 3 चमचे या मापाने मी एवढ्या सांबरसाठी हा सांबर मसाला वापरला आहे. आणि यामध्ये आता हे सर्व आपण परतून घेऊयात आणि त्याआधी 1 चमचा गरम मसाला देखील मी या भाज्यांमध्ये टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले भाज्यांमध्ये आपण छान परतून घेऊयात. मसाले भाज्यांसोबत परतून झाले की जे आपण डाळ शिजवून घेतलेली होती ती डाळ बारीक करून अजून एकदा पाण्यामध्ये त्या छान हलवून घेऊन अशी एकसारखी करून या भाज्यांमध्ये आपण ही वरून डाळ घालून घेतली आहे. आणि डाळ घातल्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी देखील ॲड करून ते देखील आपण याच्यामध्ये ओतून घेतलं. जेवढं आपल्याला ज्या क्वांटिटीमध्ये आमटी बनवायची आहे, सांबर बनवायचं आहे, त्या क्वांटिटीमध्ये आपल्याला पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. त्याची आणखी चव वाढवण्यासाठी मी ते एक गुळाचा छोटासा खडा देखील याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि आपण आता चवीनुसार आपल्या स्वादानुसार मीठ घातलेलं आहे. आता या सांबरला छान उकळी येईपर्यंत आपण मीडियम फ्लेमवरती ठेवलं होतं. आता सांबरला मस्त उकळी फुटलेली आहे. आता याच्यावरती आपण छान हिरवीगार जी आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती कोथिंबीर याच्यावरून आपण टाकणार आहोत. कोथिंबीर वरून टाकल्यामुळे तो स्मेल जो असतो कोथिंबीरीचा तो देखील त्याच्यामध्ये उतरतो आणि खाताना देखील ते खूप मस्त लागतं खायला. 15 ते 20 मिनिटमध्ये सर्व भाज्या अगदी छान शिजून झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे आपलं हे वेगळ्या पद्धतीचं सांबर बनवून तयार आहे. तर एकदा तुम्हीही ही रेसिपी सांबरची बनवून नक्की बघा आणि ही जर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.
अशाच प्रकारे विविध रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.